नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यानंतर मी आपल्या बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाशजी भारंबे सरांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
सासवड बारचा अध्यक्ष म्हणून झेंडे सरांचा सत्कार करण्याचा मला जो काही योग आलेला आहे हा खरोखरच अविस्मरणीय आहे की झेंडे साहेबांचा सत्कार करताना माझ्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद त्याच्यामध्ये आहे की मनामध्ये असं माझं मन सांगतो आहे की तू अध्यक्ष झालायस आणि तू तुझ्या अध्यक्षतेच्या कारकिर्दीमध्ये एका कर्तृत्ववान वकिलाचा तू सत्कार करतोय आणि त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतोय की अशा माझ्या अध्यक्षतेच्या कारकिर्दीमध्ये झेंडे साहेबांचा सत्कार करण्याची मला संधी मिळते. पण झेंडे साहेबांचा सत्कार करण्याचं जे भाग्य लागलं तर मी स्वतःला भाग्यवान का म्हणू नये. झेंडे साहेबांची जर पार्श्वभूमी पाहिली, आज त्यांनी अण्णासाहेबांनी सांगितलं 74 पासून ते वकिली करतायत, इतके वर्ष वकिलीचे झाले, परंतु माझ्या हस्ते त्यांचा सत्कार करण्याचा योग असा आला नव्हता, पण तो आज योग आला आणि त्यावेळी पटकन माझ्या मनामध्ये जसं तो फ्लॅशबॅक येतो तसा फ्लॅशबॅक आला. त्याच्यामध्ये मी जे झेंडे साहेब पाहिले, अत्यंत संयमी, मृदू स्वभावाचा आणि तितकाच निर्भीड माणूस झेंडे साहेबांशिवाय मी इतर कोणी पाहिलेला नाही. हे त्यांचे गुण मला एवढ्या कारकिर्दीमध्ये सगळे त्याच्यामध्ये लक्षात आले. वास्तविक झेंडे साहेब आणि आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये, मी 1982 साली वकील झालो, त्याच्या अगोदर झेंडे साहेब काँग्रेसचे अध्यक्ष होते, ते काँग्रेसमध्ये सक्रिय होते. त्यामध्ये अनेक वेळा राजकारणामध्ये आमचा संघर्षाचा वेळ आली, परंतु तो संघर्ष जो होता तो कोर्टाच्या कंपाऊंडच्या बाहेर होता. कोर्टाच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आल्यानंतर आमचा कधीही संघर्ष नाही. उलट प्रत्येक त्यावेळी क्रिमिनल केसेस खूप असायच्या, एका केसमध्ये तरी झेंडे साहेब आणि मी प्रत्येक केसमध्ये एका बाजूला झेंडे साहेब एका बाजूला मी असायचो. पण बऱ्याच वेळेला आम्ही दोघांनी सुद्धा बसून निर्णय घेतले की ही केस आपल्याला तडजोड केली पाहिजे. आम्ही दोघांनी लोकांना मार्गदर्शन केलं, त्या केसेसमध्ये त्याच्यामध्ये तडजोडी घडवून आणल्या. ही सुद्धा लवचिकता त्यांच्यामध्ये आहे. पण तितकेच मेणाहून मऊ आणि वज्राहून कठीण निर्णय जर एकदा घेतला तर मी घेतलेला निर्णय कसा बरोबर आहे हा बरोबर तो सिद्ध करण्याचं काम ते करीत असतात. आणि असा जो माणूस दिव्याने पुरंदर तालुक्याला, महाराष्ट्राला अनेक सुपुत्र दिले.
आज दिव्याचे एक सुपुत्र IAS आहे, शेतकरी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत. सुधाकर टिळेकर होते, ते सुद्धा चांगले, ते पोलीसमध्ये चांगल्या पदावर कामाला होते. आता झेंडे साहेब त्याच्यामध्ये आहेत. रावसाहेबांसारखा हिरा सुद्धा तिथे दिव्याच्या पंचक्रोशीतच जन्माला आलेला आहे. अशी ही सरपंच होते. अशी ही दिव्याने अनेक जे सुपुत्र दिले, त्या सुपुत्रापैकी मी असा उल्लेख करेन की त्या सुपुत्रापैकी झेंडे साहेब एक आहे. का मी त्यांना सुपुत्र म्हणतो झेंडे साहेबांना? का घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, शेतकरी होती, दिव्यामध्ये पाण्याची सोय नव्हती, शेती होती पण शेतीला पाणी नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एक दिव्याचा मुलगा पुण्यामध्ये जातो, पुण्यामध्ये जाऊन शिक्षण घेतो आणि त्यासाठी दादांचे वडील पुण्याला डबा पाठवतात. दूध राहिलं तर ते स्वतः दादांचे वडील दूध घेऊन पुण्याला जायचे. असं एका भावाने त्यांना शिकवलं. ते शिकल्यानंतर त्यांचे ग्रॅज्युएट झाले, पुढचं शिक्षण घेतलं, काही वर्ष नोकरी केली आणि नोकरी केल्यानंतर ते वकिली व्यवसायामध्ये आले. आणि वकिली व्यवसायामध्ये आल्यानंतर तर मी म्हणतो केवढं भाग्य की त्यांना विजयराव मोहिते सारखा गुरु मिळाला. की विजयराव मोहितेंना सुद्धा मी जवळून पाहिलं. मी अनेक वेळा विराज बरोबर यांच्याबरोबर विजयरावच्या चेंबरला असायचो. <clears throat> त्यावेळेला मी पाहिलं की विजयरावचं नेतृत्व हे संयमी होतं, तेच हे नेतृत्व आहे. विजयराव सर जसे जसे संयमी होते तसेच हे होते. सतत अभ्यासामध्ये मग्न. कोणी वकील आला तरी त्याचं तिथे स्वागतच होत होतं त्यामध्ये. तसंच झेंडे साहेबांकडे कोणताही वकील गेला तरी त्याचं स्वागत होतं. त्यानंतर त्या वकिलाला खूप रिस्पेक्ट दिला जातो. अतिशय एक काल जरी वकील झालेला माणूस त्यांच्याकडे गेला तरी ते त्या वकिलाला आहो जाओ म्हणणार, अरे तुरे कधी म्हणणार नाही, ये म्हणणार, बस म्हणणार, चौकशी करणार. म्हणजे ही सगळी वकिलीमध्ये ज्युनियर वकिलांना एक एनर्जी देण्याची, कारण नवीन वकील ज्यावेळेला येतो त्याची मनस्थिती फार वेगळी असते की आपल्याला इथे जमेल का, एवढी गर्दी आहे, आपण याच्यामध्ये कुठे सामावून निघणार आहे. पण ते त्यांच्याकडे तसं नाही, ते त्यांच्या आस्थेने चौकशी करतात. आस्थेने चौकशी करून हे सांगायला विसरत नाही की कुठलीही अडचण आली तरी आम्ही त्या ठिकाणी आहे आणि त्या अडचणीमध्ये ते त्याच्याबरोबर उभं राहतात. निर्भीड इतके आहे की एखादा जर विषय असेल आणि त्याच्यावर त्यांचं एक जर मत असेल तर ते निर्भीडपणे ते मत व्यक्त करतात. मग त्यावेळेला कोण आपला कोण दुसरा याच्या गोष्टीचा ते विचार करत नाही, त्यांची मतं ते निर्भीडपणे मांडत असतात. आणि कठोर तर इतकं आहे की जर त्यांना जर कठोर निर्णय घ्यायची वेळ आली तर त्या पद्धतीने ते कठोर निर्णय सुद्धा घेत असतात. आज पुणे जिल्ह्यामध्ये, आज पुरंदर तालुक्यामध्ये वकिली क्षेत्रामध्ये त्यांचं नाव अतिशय आदराने घेतलं जातं आणि मी तर त्यांना सासवड बारचे गॉड फादर समजतो.
आज प्रत्येक गोष्ट सासवड बारमध्ये त्यांच्याशिवाय होत नाही, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आपण कुठेही जाऊ शकत नाही. ज्या वेळेला पाठीमागे मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या बारमध्ये काही काही प्रसंग असे उद्भवले आणि आपण 11 लोकांची कमिटी त्याच्यामध्ये निवडली आणि त्या कमिटीमध्ये ज्यावेळेला विषय झाला की बाबा या लोकांनी सांगितलं, अण्णासाहेब खाडे सगळे 11 लोक होते, दिलीपराव होते, दादा बोत्रे होते, दादा दीक्षित होते, त्यांनी सांगितलं की बाबा ही जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. तर मी झेंडे सरांना म्हटलं बाबा आता हे माझं वय नाही, या वयामध्ये मी अध्यक्ष होऊन काय करू? तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हीच योग्य आहे आणि तुम्ही ही जबाबदारी स्वीकारायची. आणि आमच्या बापू गायकवाडने सांगितलं हे तुला सांगितलंय ना, तू गुपचूप व्हायचं. आणि त्यावेळेचं जे झेंडे साहेबांचं भाषण असेल, भाषण जे झालं ते सगळ्यांच्या लक्षात असेल. त्यांनी हे सांगितलं होतं की बारचं नाव रोशन करा, बारची प्रतिष्ठा ही तुम्ही उंचवा, ही त्यांनी मला माझ्यावर टाकलेली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आणि ती बारची प्रतिष्ठा उंचवण्याच्या बाबतीमध्ये मी काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सक्सेस झालो आहे. मी परवाच त्यांना म्हटलं की बाबा मी तो प्रयत्न करतो आहे आणि माझे ते प्रयत्न चालू आहेत. आणि एक त्याच्यामध्ये असं आहे की माझे हे प्रयत्न चालू असताना बारमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं सगळ्यांसाठी, मग मी बारचा कुठेही निधी न वापरता स्वतःच्या निधीतनं सगळ्या गोष्टी करतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मग अचानकपणे एक दिवशी निरोप आला की आपल्याकडे सिनियर डिव्हिजनचं कोर्ट होत आहे, आता फक्त ते अकोमोडेशनचं दिलं. तर त्या दिवशी पीडीजे साहेबांनी मनोहर आम्ही होतो, आम्हाला सांगितलं मी 16 तारखेला त्याचं डिक्लेरेशन करून टाकेल, 16 मार्चला. त्यानंतर दुसरा परत कार्यक्रम आला, नालसाचा कार्यक्रम आला. नालसाच्या कार्यक्रमामध्ये आपण तिथे त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. नालसाचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे आणि पीडीजेंनी आपल्यावर अशी जबाबदारी टाकलेली आहे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजने की सासवड बारचे वकील हे 1000 लोक जमवतील. म्हणून मी त्या दिवशी सांगताना सांगितलं की प्रत्येक वकिलाने कमीत कमी त्यांचे 10 पक्षकार हे ते 16 तारखेला सकाळी 10 वाजता तिथे हजर ठेवा, बाकीचा तो कार्यक्रम सक्सेस होईल. आणि तो कार्यक्रम सक्सेस करत असताना, नालसाचाच कार्यक्रम चालू असताना एक माझ्या फार मनामध्ये इच्छा होती की बाबा आपल्याला इथे चांगल्या प्रकारची हायजेनिक सोय अशी या वॉशरूमची नाही आहे. मग त्याचा पाठपुरावा करून आज पुण्याच्या कोर्टामध्ये गेला तर पीडीजे पहिल्यांदा सांगतात सासवड बार फर्स्ट, पहिल्यांदा सासवड बार. आणि त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना, कारण अजितदादांची 2 लोक ही कोऑर्डिनेशनसाठी त्यांच्याकडे सतत असतात, त्यांनी त्यांना सांगितलं सासवड बारचं कुठलंही काम राहिलं नाही पाहिजे. आज फंड्स नसताना सुद्धा ते आपल्या वॉशरूमचं काम त्या ठिकाणी तिथे चालू आहे आणि ते त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे अद्ययावत करून द्यायचं कबूल केलं आहे. त्यानंतर त्या दिवशी पीडीजनकडे गेलो होतो आणि परवा मला मी इथे बारमध्ये आपलं ई फायलिंगचं ट्रेनिंग असताना इथे बसलो होतो, अजितदादांच्या एका पीएचा फोन आला की म्हणजे दादा पुण्यात आहे, तुम्ही त्यांना भेटायला या. मी म्हटलं माझी अपॉइंटमेंट नाही आहे. त्यांनी सांगितलं मी व्यवस्था करतो. त्याप्रमाणे तिथे जे ऑफिस सेक्रेटरी होते काटकर साहेबांना त्यांनी मला भेटायला सांगितलं. मी काटकर साहेबांना फोन केला. माझ्याबरोबर बापू गायकवाड होते, दिलीपराव होते, सचिन होते, सुनील होता, आम्ही सगळे गेलो, मनोहर होता. त्या गर्दीमध्ये मला आणि बापूलाच फक्त जायला चान्स मिळाला. त्या ठिकाणी अजितदादांनी 16 मार्चच्या कार्यक्रमाला तिथे येण्याचं आम्हाला कबूल केलेलं आहे. अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की कार्यक्रमामध्ये माझ्या कार्यक्रमामध्ये तो सासवड कोर्टाचा प्रोग्राम टाका. त्यानंतर दादा मला म्हणाले की हे दुसरं निवेदन काय, तर मी त्यांना सांगितलं आमची जी इमारत आहे 1959 सालची इमारत आहे, 65 वर्षामध्ये आमच्याकडे एक वीटही लागलेली नाही, तर आम्हाला इमारतीची गरज आहे. दादांनी थोडंसं ते वाचलं आणि तिथल्या तिथे अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की याची सगळी कामं मंजूर करून टाका. आणि त्याचं मगाशी मी रिपोर्टिंग दाखवलं, थोडंसं खाजगी येते त्यामध्ये तिथे की त्या ठिकाणी ही ती गट नंबर 382 ही जागा हिची मोजणी करायला त्यांनी DLR ला सांगितलं. ही समोरची गट नंबर 377 ही जागा सुद्धा मोजणी करायला सांगितलं आहे. आणि त्यांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट असे आहेत त्याच्यामध्ये की याच्यामध्ये ही जागा कोर्टाच्या इमारतीसाठी देता येईल. आणि अजितदादांनी त्या दिवशी सांगितलं की तुमच्या इमारतीला जे फंड्स लागतील ते सगळे फंड्स टाकण्याची जबाबदारी ही माझी आहे, मी ते सगळे फंड्स टाकतील, मला विश्वास आहे. त्या दिवशी सुद्धा मी ज्यावेळेला अजितदादांना भेटायला निघालो त्यावेळी रस्त्यात जाताना सुद्धा झेंडे सरांना फोन केला की मी बाबा त्यांना भेटायला जातोय, कोणतीच गोष्ट अशी नाहीये की त्यांना न सांगता मी ती केलेली आहे. त्यामुळे माझ्यावर आपण जी जबाबदारी टाकलेली आहे ती पार पाडण्याचा मी माझ्या कुवतीप्रमाणे माझ्या पद्धतीने प्रयत्न करतोय आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यासाठी जे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद दादा बोत्रेंचे आहेत, दादा दीक्षित नाही, दादा दीक्षितांचे आहेत, अण्णासाहेब खाडेंचं आहे. अण्णासाहेब खाडे तर माझे शेजारी होते, वेळोवेळी अण्णासाहेबांनी मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये वकिलीमध्ये वेगळं, पण खाजगी एक अतिशय एक मोठा भाऊ म्हणून अण्णासाहेबांनी मला नेहमी मार्गदर्शन केलं आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा मला जीवनात कसा उपयोग झाला याची किस्से मी खाजगीत अनेक वेळा सांगितलेले आहेत. अशा प्रकारे आणि दिलीपराव निरगुडे त्यांनी सांगितलं आम्ही आमचे वेगवेगळे राजकीय मतभेद आहेत पण मनभेद नाही. राजकीय मतभेद हे विसरून जातो. आणि दिलीपराव तर इतके एक्साइट होतात की एकदा दादा जाधवरावच्या सभेतच त्यांनी दादा जाधवराव जिंदाबादची घोषणा दिली आणि त्यानंतर मग त्यांना त्याचा बराच काळ ते सहन करावं लागलं की हे काँग्रेसचे, दादा जाधवराव जनता पक्षाचे आणि या लोकांनी यांनी दादा जाधवराव जिंदाबादची तिथे घोषणा दिली, त्यामुळे त्यांना ते पण ते उत्स्फूर्तपणे अगदी मनापासून करतात.
शशी थरूर सारखे झाले.
हा
शशी थरूरांसारखे झाले.
म्हणजे दिलीपराव हे मनापासून करतात, बाय हार्ट करत असतात. त्यांनी सुद्धा मला सांगितलं की तू काम कर, मी बघतोय तू चांगल्या प्रकारे काम करतो. ते त्यांच्या लेखनामध्ये ते चांगल्या प्रकारे ते विचार मांडत असतात त्यामध्ये तिथे. अशा या सगळ्यांच्या सहकार्याने, यांच्या आशीर्वादाने, आणि मग मी सांगतो नेहमी बारमध्ये मला बडरी बापू आहे, नंतर महेश जाधव, महेश बारटक्के, मनोहर तर कायमच तयार असतो, चंदन आहे, विशाल आहे, रुपेश थोडासा जरा बिझी झालाय कामामध्ये. ही सगळी लोक मला सहकार्य करत असतात आणि यांच्या सहकार्यामुळे ही सगळी कामं मी करतो. आणि मी स्वतःहून यांच्यावर जबाबदारी लादलेली आहे, सचिन आणि सुनीलवर, त्यांनाही घेऊन तेच मला चांगल्या प्रकारे साथ देतात. अशा प्रकारे बारचं नाव हे आपलं चांगल्या प्रकारे कसं आपला एक प्रेस्टिजियस बार म्हणून ओळखलं जाईल. एक तर सासवड बार हा पुण्याच्या जवळ आहे आणि सासवड बारचे वकील हे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचा परफॉर्मन्स आहे. ही सगळी आपल्याकडे खाती आहे, फक्त आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरची कमी आहे. ती इन्फ्रास्ट्रक्चरची कमी माझ्या माहितीप्रमाणे एक वर्षामध्ये आपण पूर्ण करू अशी मला स्वतःला खात्री आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग करा. त्या नालसाच्या कार्यक्रमामध्ये जे हजर नाही, मी अनेक वेळा सांगितलं की काही लोकांच्या मनामध्ये नाराजी आहे, नाराजी असणं स्वाभाविक आहे, पण तुम्ही जे काय असहकार जे पुकारलेला आहे, असहकार विरोध करायला कुठे येत नाही, पण ते असहकार जो आहे तो जरा आता थांबवा. आता काय ब्रिटिशांचं सरकार नाही, हे सरकार आपलंच आहे. त्यामुळे आता तुम्ही असहकार आंदोलन थांबवून आमच्याबरोबर सामील व्हा की तो नालसा कार्यक्रम काही एकट्या अविनाश भारंबेंचा नाही आहे किंवा या ठिकाणी कोर्टाची इमारत झाली तर ती काही माझ्यासाठी होणार नाही. मी त्या दिवशी अण्णासाहेबांना सांगितलं, जर आपण इमारत आणि इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं नाही तर म्हटलं येणारी पुढची पिढी ही आपल्याला माफ करणार नाही, हे नक्कीच म्हणणार आहे की तुम्ही काय केलं. म्हणून ही सगळी कामं करताना झेंडे साहेबांचं मार्गदर्शन घेऊनच मी काम करत असतो आणि त्यांचं मार्गदर्शन असंच इथनं पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये लागावं आणि बारने एकत्र येऊ एकोप्याने. ठीक आहे, मतभेद होतात, त्याचं काही अडचण नाही त्याच्यामध्ये. झेंडे साहेबांचे आमच्या तर चोकाचे झालेले आहेत. 80 सालच्या काळामध्ये प्रत्येक वेळेला झेंडे साहेब हे एका पार्टीत असायचे, आम्ही एका पार्टीत असायचो. त्यावेळेला आमचे तिथे अनेक आंदोलनामध्ये किंवा अनेक कार्यक्रमामध्ये हे व्हायचं तिथे त्याच्यामध्ये तिथे. पण इथे कोर्टामध्ये आल्यानंतर आपण वकीलच आहे, ते बाहेर राजकारण सगळं या कंपाऊंडच्या बाहेर. त्यामुळे ह्या अशा प्रकारचं हे जे नेतृत्व आपल्या बारचं आहे, म्हणून मगाशी मी जो उल्लेख केला की ते सासवड बारचे गॉड फादर आहे. जे गॉड फादर जसा असतो तसेच ते आहे. त्यांचं मार्गदर्शन हे बारला लाभावं आणि त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य अगदी निरोगी राहावं. आर्थिक बाबतीमध्ये काही विषय नाही आहे. आताच सांगितलं त्यांच्या मुलाला किती पगार आहे. ती मुलं जर चालली त्यांच्याबरोबर तर एखादे बाउन्सर काय करतायत अशा प्रकारची ती मुलं आहेत. म्हणजे एवढ्या वैभवामध्ये ते त्याच्यामध्ये राहतायत तिथे. पण एवढं वैभव असताना, एवढ्या सगळी गोष्टी असताना झेंडे साहेबांनी स्वतःचा मोठेपणा कधी सांगितला नाही. मी बारमध्ये गेल्या 43 वर्षामध्ये की बाबा त्यांनी मोठेपणा, आपण किती मोठे आहोत हे कधी सांगितलं नाही. तो मोठेपणा माणसाला आपोआप कळत असतो की बाबा तुमची संपत्ती किती आहे, तुमचं फॅमिली लाईफ कसं आहे, त्याच्यामध्ये तिथे तुम्ही कोणाला मदत केली, जी मदत केली त्याचा त्यांनी कधी इश्यू केला नाही. कारण अण्णासाहेब दान हे केलेलं कधी गुप्त असतं, ते कधी या हाताने केलं तर या हाताला कळता नाही. त्या पद्धतीने ते लोकांना मदत करत असतात आणि अशा प्रकारची मदत केल्यामुळे आज ते एक सुखी आणि समाधानी जीवन जगत आहेत. तब्येतीची काही काळजी नाही. मध्यंतरी संपूर्ण चेकअप करून घेतलाय, डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला काही नाही, ज्या काही मनात भीती होत्या त्या सगळ्या त्या टेस्टिंगमध्ये गेलेल्या आहेत. त्यामुळे हा बार सगळा व्यवस्थित असाच पुढे राहून आणि आपल्याला आणखी अनेक वर्ष, म्हणजे जसं म्हणतात तुम्ही 100 वर्षांना ठीक आहे, 100 वर्ष झेंडे साहेबांचं मार्गदर्शन लाभेल, याच्याबद्दल कुणी काही काळजी करू नका. ते मार्गदर्शन लाभणारच आहे आणि आपण या सगळ्या कामामध्ये यशस्वी होणार आहे. आणि ते यशस्वी घेताना मी नेहमी प्रत्येक काम हे या सगळ्या दादांचं, अण्णासाहेबांचं यांचे आशीर्वाद घेऊन, झेंडे साहेबांचं मार्गदर्शन घेऊन हेच करीत असतो आणि अशा प्रकारेच करणार आहे. नालसाचाही कार्यक्रम अशा प्रकारेच करणार आहे. त्यामुळे कुणी त्याच्यामध्ये हे करू नका. तर अशा झेंडे साहेबांना एक उत्तुंग व्यक्तिमत्व, वकिली क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नाव, सामाजिक क्षेत्रामध्ये नाव, गावामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं नाव, अशा प्रकारचे जे झेंडे साहेबांची जी काही त्याला आपण पर्सनॅलिटी म्हणतो, त्या पर्सनॅलिटीला मी सलाम करतो. आणि झेंडे साहेबांना मी आजच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांची 78 वर्षे पूर्ण झाली आणि 79 वर्ष सुरू झालेलं आहे. त्या दादा त्यांना वाढदिवसाच्या माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि या बारतर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.